पाहिजे हे ते आता ते झाड बघायचे,
काही द्यायचीच नाही.
त्याला गरजच नाही, त्याला फक्त शेंडा पुढे येऊ द्यायचा नाही.
नाही, आपण जर आता आलं ना काढत राहू, पण त्याला न्यूट्रिशन दे नाही. जर लावलं तसं त्याला काही दिलेलं नाही,
आता काय होतं माहिती का, ही जमीन म्हणजे जुनी जमीन आहे, ह्याच्यामध्ये काय कुठलं पीक त्यांनी काढलेलं नाही आणि ह्याच्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक सोडलेलं नाही, म्हणजे हे जमीन जिवंत आहे, लक्षात ठेवा.
काढलेलं नाही, पहिलंच आहे. नाही. हो.
ज्या जमिनीमध्ये कीटकनाशक बुरशीनाशक सोडलंय त्या जमिनीमध्ये ज्या झाडाला पीक पाहिजे तसं
टरबूज घेतले नाही का? टरबूज.
नाही.
हा, टरबूज काढलं.
एक पीक घेतलंय पण ह्याला काय 10-15 वर्ष ह्याच्यात तुम्ही पीक घेताय आणि ह्याच्यामध्ये औषध सोडताय, अशातला भाग नाही.
बदला बदला
गवतच सांगतंय की जा रानात ताकद किती.
हे जबरदस्त एक 4-5 वेळेस रोटर झाला.
एकच महिना झाला आता, 1.5 महिन्याच्या वर एवढं.
बुडं मोठी झाली ती ती काडीचा शेंडा आता जिथून मारलाय ना तिथून तुम्ही जर त्याला चुना मुरतो 2-3 स्प्रे मारा, नंतर बघा ती काडी किती.
हा.
तुम्ही आज सोडलं म्हणून काय 8 दिवसात ते फुगणार नाही.
औषधं सोडायची
त्याला डबल ड्रिपची काय गरज नाही. त्याला आता काय होतं, ही जी ड्रिप आहे ती 3 फुटावर एक डिपर इथं टाकून घ्यायचा, मध्ये 1 फूट अंतर सोडायचं आणि इकडून 2.5 फुटावर इथं गल झाली पाहिजे, एवढ्या लांब पाणी द्यायचं. तर पाणी बुडामध्ये आता इथं होल आहे आणि इथं जर पाणी पडत राहिलं तर झाड लवकर जातं.
आता ना बेड लांब होऊन इथं ड्रिपर घेतली, इथं ड्रिप लाईन येणार आहे, एक तिथे येणार. हे ना पहिल्यांच्या पहिला पूर्वी बाग होता इथं.
आहे मला माहिती आहे, मी आज
हा, गोरे साहेब इथं बघत मग तेच ड्रिप जसं आहे तसं राहिलं.
आता तुम्ही जीवामृत हे काय सगळं सोडलं, तुम्हाला ह्याच्यामध्ये एक कुठं बघायला गांडूळ दिसणार नाही, बरोबर का? दिसतंय का?
विषय असा आहे आता का बऱ्याच दिवसापासून पाणी नाही आणि इथं कामगती एकदम बऱ्यापैकी थंड झालेली आहे, काम नाही.
आता काय करा, डिपर आता ही 2 वेळा टाकली तर 2 वेळाची गरजच नाही.
काम कोणतं म्हणतात?
आपलं इथं ना पाणी लिक्विड जायला पाहिजे, खतं जायला पाहिजे, आपले गेले नाही.
अहो ते म्हणतात द्यायची गरजच नाही, तुम्ही म्हणता गेलंच नाही. आता हा फरक आहे मग त्याच्यावर चर्चा करा. ते बी तर बागच काढी त्यांना, मग ते म्हणता गरजच नाही, ते तर म्हणता आताही गरज नाही, बोर्ड पेस्ट मारा.
हो, मग आहे ना टेन्शन.
मग काय लिक्विडचं तुम्ही चर्चा करता?
खतं थोडं आपलं
मला सांगा आता खतं सोडल्यावर ह्याला काय होणार आहे? काडी फुगणार आहे का वॉटर शूट येणार आहे?
झाड अजून थोडं 4 महिने आपल्याकडे अवकाश ना.
नाही ना, मी काय म्हणतो, खतं सोडल्यावर काय होणार आहे? ह्याला वॉटर शूट येणार आहे तर काडी फुगणार आहे?
नाही येणार आहे वॉटर काडी पण फुगल आणि वॉटर शूट पण येते.
मग आता वॉटर शूट काढायची आणि छाटायची काय गरज आहे का?
नाही, स्टॉप अँड गो करतो शकतो ना आपण.
आता पुढं जर समजा नाही नाही आता काय माहिती का, पुढं ह्याला शूट वाढायला लागली, पाठीमागे कशी काडी मोठी होणार आहे?
हे झाड आपलं इथं इथपर्यंत झाड अजून येऊ शकतं ना आपलं. नाही, स्टॉप अँड गो आपला चालूच असणार ना.
तुम्ही बाजूला स्टॉप घेतल्यामुळं ह्या झाडाची बुडं मोठी झाली, म्हणजे स्टॉपिंग घेतल्यामुळे ती बुडं मोठी झाली.
हां हां.
तर तुम्ही जर असंच बाजूच्या खांद्या वाढ दिलं असतं तर बुड मोठं झालं असतं का? मग आतापर्यंत खतच टाकली नाही ती आणि बुड कसं काय मोठं झालं?
आता
नाही, जमिनीची ताकद आहेच ना पहिली.
जमिनीत सगळी सायकल चालूच असते. जमिनीमध्ये करोडो बॅक्टेरिया एका 1 ग्रॅम मातीमध्ये,
बरोबर.
बरोबर आहे. त्यामुळे जमिनीची ताकद आहे. ही जमीन काळी आहे, भारी जमीन आहे. खडकाळ रानावर जंगली पीक आहे आणि हे काटेरी झाड आहे, ह्याला गरजच नाही जास्त खत औषधाची. मी म्हणतो तुम्ही ह्याला जर आता कोंबडी खत एक वंजळभर टाका तिथं आणि कंपोस्ट खत 1 किलो 2 किलो टाका आणि तुम्ही जमिनीत हलवून घ्या आणि एक वेळा पाणी सोडा आणि 15 दिवसांनी बघा तुम्हाला इथं गांडूळ दिसतील आणि जमीन भुसभुशीत झालेली दिसेल.
कारखान्याचं कंपोस्ट खत आहे.
बाहेर नाही भेटतो, याच्याहून आण, प्रवारातून घेऊ आपल्याला बल्कमध्ये.
किंवा जिओग्रीन तुम्ही 1 किलो टाका, लय नाही 1च किलो टाका आणि 15 दिवसांनी एकदाच पाणी द्या. आणि इथं बघा भुसभुशीत रान पांढऱ्यामुळे त्याच्यात गांडुळाची संख्या किती वाढते.
2-3 हजार रुपये 200 रुपये बॅग आहे. तसं सिरियस राहतं ना.
1 किलो कंपोस्ट खतावर 6 फूट झाड तयार झाले.
आणि 200 रुपये टन भेटत मग रोमांच.
किती फूट? 1 किलो कंपोस्ट खतावर पूर्ण 6 फुटाचं झाड काडी सगळं सगळं तयार झालं. 1 रुपयाचं खत टाकलं. तुम्ही उकरलं तर तुम्हाला त्या खाली गांडूळच दिसणार त्या बेडमध्ये, एवढी गांडूळाची संख्या वाढली. आणि गडबड काय करायची गरजच नाही, कारण वेळेच्या वेळेला टॉपिंग घेतलं ना ऑटोमॅटिक ते हे होत जाते. हे आता काय होतंय, ही जी वाढ आहे ही वेस्टेज आहे, ही फक्त वाढ कंट्रोल करायची.
नाही, टॉपिंग झाले आपल्या वेळेवर, 3 टॉपिंग झाले, त्याचा काही विषय नाही.
पाठीमागे काडी तुम्ही आता फोटो काढून घ्या आणि 8 दिवसांनी ह्या झाडाचा फोटो काढा किंवा बघा तुम्हाला ही काडी
ही कुठून कट करायची?
आता हे काय झालंय, ही काडी खाली येतो वाढू द्यायला ना पाहिजे, ही वेस्टेज आहे. तर एक 1.25 फूट तरी खालून मोकळं राहायला पाहिजे. आता ती काढली तर झाड मोकळं होतंय, कारण जर सूर्यप्रकाश इथपर्यंत नाही पोचला तर इथं काड्या फुटत नाही. आणि ह्या काडीनी ह्या काडीवर इथं मधल्या काडीवर ऊन पडू दिलं नाही. हीच काडी काढली असती तर इथं 2 काड्या अजून तयार झाल्या. तर आता ही ह्या भाराला ठेवायची, पहिल्या भाराला ठेवायची.
पहिल्या बाराला, दुसऱ्या बाराला करू.
तर ही काडी थोडी आणि झाड आताच जर बेडच्या बाहेर आलं तर नंतर दुसऱ्या भाराला इथपर्यंत येईल. ते झाड जर समजा जास्त मोठं केलं तर ह्या बुडावरती ऊन पडणार नाही आणि बेडवरती ऊन पडणार नाही. खोडावरती ऊन पडलं तर खोडकीड राहणार नाही, बेडवरती ऊन पडलं तर निमेटोड होणार नाही. काय होतंय, काड्या जास्त मोठ्या ठेवल्या आणि इथं माल लागला की ही काडी मागं वाण जाते, फेल जाते. तर काडीच इथून समजा एक 1.5 फूट काडी ठेवली तर 1.5 फुटावर माल जर त्यावर फक्त 4 इंचांनी 5 इंचांनी काडी वाढवायची आणि झाड वाढवायची.
आता काय प्लॉट असायचे की वर्षातून 2 वर्षातून एकदा शेणखत, 2 वर्षातून मग शेणखत असेल, कंपोस्ट असेल, बाकी इतर काय नाही. एक डोस बाहेर धरल्यानंतर त्याच्यावर त्याला 2 वर्षांनीच खत टाकायचं, तरी 500 600 700 ग्रॅमची साईज, झाडावर 40-50 किलो माल.
झाडावर किती माल
कुठलीच आंतर मशागत नाही, काय नाही काय. म्हणजे काय माहिती का, 95% काम ही निसर्गावर करायचं आणि 5% फक्त आपल्याला करायचं डाळिंबात. आपण काय करतो, 95% काम खत औषधावर. आता इथंच दुसरा एखादा कन्सल्टंट असता, आता ही सिंगल खोड केले म्हणून ह्याला खर्च कमी केला. 4 खोडाचं झाड असतं तर आजपर्यंत एका झाडाला खर्च किती झाला? शेणखत टाका, बेसळ टाका, ह्युमिक ऍसिड सोडा.
आता ह्याच काडीला माल लागेल का?
हा त्यात
म्हणजे नवी जेवढे फुटेल तेवढे काढून घेणार.
नाही, फक्त आता काय करायचंय,
नाही तर आपण काय करू, माणसं लावून अशी छाटणी करू.
त्याचं काय करायचंय, फक्त ह्याला आकार द्यायचा, राऊंड आकार द्यायचा.
आता लई फुटला.
आता ती काय झालंय, काड्या चुकीच्या राहिल्या काय.
हॅलो,
कट करा ना मग त्याला.
आता हार्ड छाटणी करावं लागतं.
त्याला ना आज पर्यंत छाटणी करून घेतली ना, काही अडचण नाही.
नाही आता काय होतं माहिती आहे का, हे दुसरंच खोड तयार झालं, हे तसं करून चालतच नाही ह्याला.
इथं छाटणी करून.
झाड वाढवायची गरजच नाही, कारण जर समजा 4 इंचाच्या काट्याला 2 फळं लागतात, म्हणजे ह्या खोडापासून ही जर काटा असेल ना, ह्याला साहेब 2 फळं लागते, एवढी आहे काडी, त्याला 2 फळं लागतात. म्हणजे काडी 3 फूट लांबवायची काय गरज आहे? आता जी छाटतोय ना आपण, ती वेस्टेज गेलं ना, मग ह्यात गबाळ किती निघेल मला सांग. मग खत औषधं टाकायची आणि हे गबाळ काढत बसायचे, पैसे घालवायचे, म्हणजे डबल काम आहे. आणि मी काय म्हणतो, 100 फळं ठेवली आणि 200 ग्रॅमनी 100 फळाचं वजन किती आलं? 20 किलो.
आणि त्याला साईज आली 100 प्लस 250-300 ग्रॅम, तर ते समजा 100 रुपये जात असेल तर तुम्ही 10 किलो फळं म्हणजे साधारणतः 50च फळं ठेवली आणि ती 200 रुपये किलो गेली तर झाडाचं बी आतरी म्हणजे ताकद वाया जात नाही. आणि फक्त क्वालिटीकडे ध्यान द्यायचं, क्वांटिटी बघायची नाही. झाडाला 200 फळं येते का 100 फळं येते, 20 किलो निघलं 30 किलो, क्वालिटीचा माल काढायचा. तुम्ही 300 ग्रॅमपासून एक 600-700 ग्रॅमपर्यंत फळ असेल तर 200 रुपये रेट मिळतो. मग 100 रुपये रेट घेऊन 20 किलो माल काढण्यात मजा नाही. ह्याच्या छाटणीलाच फक्त लक्ष द्यायचं. खताचा तुम्हाला जसं म्हणलं एक कंपोस्ट 1 किलो 2 किलो आणि कोंबडी खत साळीचं तुम्ही साधारणतः एक 2 वंजळ टाका इकडं तिकडं आणि मातीत मिसळा. मुळ्या तिथे येतात आणि पांढऱ्या मुळ्या 15 दिवसात तुम्हाला खाली पांढऱ्या मुळ्या वाढलेल्या दिसतेल्या, त्याच्यामध्ये तुम्हाला गांडुळाची संख्या बी असंख्य दिसेल. आणि काय होतं आता गोमूत्र किंवा तुम्ही स्लरी जास्त सोडली यंत्रासारखं वाढतंय, वाढवून त्याचा उपयोग नाही. तुम्हाला झाडावर फळ असताना उतरायच्या वेळेस तुम्ही स्लरी सोडली तर त्याचा उपयोग नाही. तुम्ही आता ह्याला गरज कशाची आहे हे महत्वाचं आहे. काय काड्या आता थांबून पकवा झाली पाहिजे. महत्वाचं म्हणजे तुम्ही खता औषधाकडे जास्त लक्ष देण्यापेक्षा प्रत्येक झाड कसं छाटते ती, काड्या कशी ठेवते ती, टॉपिंग कधी करायला लागते ह्याच्यावर लक्ष द्यायचं.
मग आता हे जानेवारीत येईल का नाही?
नाही
मग काय लेट करायचं?
नाही जानेवारी धरता येते
असं झाड किती माल देईल?
10 किलोपर्यंत देईल, 10-12. काय झाड मोठे आहेत 15 किलोपर्यंत निघेल, काय झाडाला 20 किलो पण माल निघेल.
ॲव्हरेज माल 10 किलो निघन.
10 ते 12-15 किलोपर्यंत निघेल. कसं होतं ते 4 खोडाच्या झाडाला 40 लिटर किंवा 30 लिटर पाणी लागत होतं, तर ही सिंगल स्टेम आहे, ह्याला 10 लिटर पाण्यामध्ये बसते. दोन खोडं कमी झाले ना, 2 खोडाचा विस्तार कमी झाला.
कसं आहे, सोडाय ह्याचं किती सोडावं लागते, टाकावं लागते ती ह्याच्यापेक्षा महत्वाचं झाड, झाडाच्या प्रत्येक काडीवर पानावर कसा सूर्यप्रकाश पडेल हे लय महत्वाचं. तर ह्याच्यामधली जी गर्दी आहे, ज्यावेळेस आपण बाहेर धरणार आहे त्यावेळेस ही जी किलचान आहे बारीक ती त्यावेळेस काढायची. आता जर आपण इथून मध्ये आधी कुठं कात्री चालवली तर तिथून परत नवीन वॉटरशूट येणार आहे. त्यामुळे फक्त शेंडा टॉप करून ही काड्या तयार करून घ्यायची.
ते काय मारे.
आणि अशी छाटणी करून घ्यायची आणि ह्याच्यावर चुना मुरसूद 2-3 हात मारा. शेंडा स्टॉप झाल्यामुळे चुना मुरसूद मारल्यामुळे नवीन फूट फुटणार नाही आणि नवीन फूट नाही फुटली की मागची काडी ऑटोमॅटिक तयार होते.
तेवढीच काडी भरपूर आहे.
हा भरपूर झाले. ह्याच्यात काय वाढवायचं फुगवायची म्हणजे काय, हे ऑटोमॅटिक फुगत आहे.
हॅलो,
आता हेतून अजून 4 महिन्यात किती फुगेल, वेळ आहे ना जरा. मी काय म्हणतो, जरा लहान लेकरू आहे, त्याला उगा त्याला किती लागणार आहे वाटीभर, आणि त्याला तुम्ही जर बादलीभर दिलं
जयेश साहेबाचं म्हणणं आहे की त्याला फुगवणीचेच औषध सोडा.
फुटवे फुटायचे ना ते.
फुगवणीचीच करायची ना, काडी जाड करली फुगवण.
तर काडी नॅचरली शेंडा स्टॉपिंग केल्यावर ऑटोमॅटिक
असंही होईल त्यांचं म्हणणं झालं. फक्त बोर्डाची फवारणी घेऊन टाकू, छाटणी आणि बोर्डाची फवारणी.
फक्त बोर्डोच्या 2-3 फवारण्या घ्या 15-20 दिवसात. ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करू नका. तुम्हाला जास्त काय वाटलं तर 15 दिवसातून एकदा 0.34 एकदा मारून टाका 5 ग्रॅमने बस.
आता आम्ही याला खालून आहे ना एरोबिकचे मायक्रो ऑर्गॅनिझम सोडणार आहे खाली. सॉईल एरोबिक करायची
अहो त्याला त्याची गरजच नाही.
नाही, नाही गरज आहे त्याची.
नाही कशी गरज आहे
अहो आता आमचे 16 वर्ष झाले सर मातीत काम करतोय आम्ही.
अहो, ह्याच्यामुळेच आता 80%
त्याच्यात तुम्ही म्हणता बोर्डो मारा, हे मारा, ते मारा, उद्या झाडाला काही झाले कोण जबाबदारी घेणार त्याची?
मी आहे की जबाबदारी घेतो.
काय वाट लागल्यावर आमची काय
तुम्ही कसे वाटा आणि तुम्ही हे सगळं करून आणलेल्या बागा कुठे आहेत दाखवा की मला.
कोणतं तुम्हाला दाखवलं ना 11 महिन्यात प्लॉट घेतल्यात.
तरी
एक सारखं सारखं नाही, म्हणजे असं नसतं ते.
एकर 2 एकराचं दाखवून नसते उपयोग.
पण बाकी तुम्ही म्हणून जाताना जर हे असं असं होईल आणि तसं उद्या झाल्यावर कोण जबाबदारी घेणार ते?
आम्हाला
म्हणजे गुतलो शेळके साहेबांनी.
न काय करता तुम्ही 10-15 वर्षापूर्वी तुम्हाला माहिती आहे की डाळिंबीच्या बागा कधी बसणं, डाळिंब हे कधी बसणं, डाळिंब ही पीक आहे का?
मी काय म्हणतो सर,
तुम्ही सांगोला पंढरपूर भागात या एकदा माझ्याकडे, एक एक शेतकऱ्याची 40-40 एकर बाग आहे, म्हणजे 40-40 हजार झाड आहेत आता उतरायला. फक्त 2 पाटे शेणखतावर आणले ती येतेच बघायला, त्यांच्याबरोबर येत जावं.
आमचा उद्देश आहे, आम्ही तुम्ही सांगितलं तरी मातीत काम करणं बंद करणार नाही.
मातीतल्या कामाची ह्याला गरजच नाही हो.
ऐका ना, नसू
तुम्ही बांधावरची झाड आहे ती जर त्या वर्षी आंब्याला आंबा लागते, तर चिंचेला चिंचा लागते, त्याला तुम्ही काय देता?
ते सगळे लोक असंच म्हणतात सर.
अहो ही झाड समजून घ्या, ही आहे जंगली झाड, काटेरी झाड आहे, ह्याला ही काय भाजीपाला आहे का थोडासा?
आहे पण अजून तो
मग सध्या तर आमच्याकडे भाजीपाला सारखेच फवारतात.
अहो इकडे कन्सल्टंटचीच लय वाहवत आहे इकडं तुमच्या त्या नाशिक भागात. तुम्ही या इकडे सांगोला, आजनाळी, आटपाडी, पंढरपूर भागात
आता ही लॅटरल आता नाही बदलली चालेल का?
चालेल, थोडे लांब टाकायचे 2 फुटावर.
इथं घ्यायचं, इथं घ्यायचं,
नाही नाही सर, आम्ही लॅटरल ह्याच ठेवतो. आम्ही इकडं साईडला घेतो लॅटरल आणि खत पण आम्ही असंच भरतो इकडं साईडला.
फक्त इथं घ्यायचं, इथं पाणी कमी देऊ अर्धा तास,
नाही, त्यांचं म्हणणं इकडे
तुम्ही जर एक एक डिपर टाकून इथं खत टाकलं ना,
म्हणजे काढून फेकायला लागली लाईन सगळं.
वाया जाईल ते.
ह्याची गरजच नाही. कारण हे जर सव्वा सव्वा फुटावर पाणी पडत गेलं तर ह्युमिडिटी वाढणार आहे बागेत, झाड लवकर तेलाला बळी पडते. साधी ड्रिप टाका, काय 1000 रुपये काही एवढे भारी 4000 रुपयाला बंडल टाकायची गरज नाही. ह्याला जेवढं तुम्ही खाली काय द्याचाल तेवढं झाड उगा ह्याची ग्रोथ वाढणार आहे. आणि तुम्ही उगाच ह्याच्यावर खर्च करत बसला तर ते काय कामाचं नाही. जेवढं कमी पाणी द्याचाल, जेवढी खतं कमी टाकचाल, जेवढ्या कमी फवारण्या करचाल, तेवढं जास्त दिवस झाड टिकणार आहे आणि तेवढंच चांगलं उत्पादन तुम्हाला देणार आहे. गडबड करून आणि ज्याला आता कसं आहे, साहेबांकडे पैसे आहेत थोडा, एक गरीब शेतकरी आहे, 2-4 एकर जमीन आहे त्याला, त्याला साधा उकंड्यातला खात पण मिळत नाही, पण त्याचंच गावात नाव असतं. त्याचं 200 रुपये किलो डाळिंब जातं झाडाला, त्याने 70-80 किलो माल काढतंय. त्याला काय ह्या सिस्टीम माहीत आहे? त्याला काहीच माहीत नाही. त्याला फवारण्या सुद्धा नीट माहीत नाही कुठल्या मारायच्या आणि कुठल्या काय. ते आणतंय जातंय M45 22 3 अशा काहीतरी जी गवल ते आणतंय कमी खर्चातलं, आणि त्याची बाग जर वर्षी 70-80 किलो झाडावर माल आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढतंय, त्याला काही माहिती आहे का? तुम्ही सांगताय काय झालंय, प्रत्येकानं आपापला धंदा करायसाठी हा चालवलेला विषय आहे.
ही दिल्यावर ते होते, ती दिल्यावर हो, ती व्हरायटी. तुम्ही देशी पेरू आहे, तुम्ही पोतभर औषध टाकलं तर ती 200-250 ग्रामच्या वर होणारच नाही. तुम्ही हा रेट पेरू लावा, तुम्ही न काय करता तुम्हाला 500 ग्राम साईज येईल. त्याला व्हरायटी महत्वाची. देशी पेरूला तुम्ही पोतभर औषध टाका.
मी आता मग आता समजा या वर्षी याला माल लागलं, पुढच्या वर्षी गाडी पुढे येईल का नाही?
जर त्या वर्षी फक्त 4-5 इंचांनी वाढवायची आणि त्या 5 इंचात 2 फळं घ्यायची प्रत्येक काडीला. तुम्ही 40 काड्या ठेवल्या, 40 काड्याला 2-2 डाळिंब ठेवली तर तुम्हाला ह्याला 80 डाळिंब मिळणार आहे. पण झाडावर मोजल्या तर 50, 60, 70 काड्या द्या, 50 काड्याच्या पुढे द्या. एवढी ठेवायची गरज नाही तुम्हाला. 60 ते 70 डाळिंब ठेवायचे, त्यापेक्षा जास्त ठेवायचे नाही. आणि प्रत्येक डाळिंब 200-250 प्लस सहज साईज येते त्यात. आता ह्यांना माहिती आहे, ते काय सांगायची गरज नाही.
हा शेंडा फुटला मारून घ्यायचा.